आज जी घटना मी तुम्हाला सांगणार आहे ना, ती घटना सोलापूरच्या घाटामधली आहे. होय, परळीवरून सोलापूरला जाताना जे रस्त्यामध्ये घाट लागतात त्याच घाटामधली गोष्ट आहे. गोष्ट आहे एका अमोल नावाच्या मुलाची. वय किमान पंचवीस ते सव्वीस वर्ष होतं. तो जॉबला अकोल्याला होता. कंपनीमध्ये त्याची चांगली पोस्ट असल्यामुळे पैशाची काही कमी नव्हती आणि त्याने एक आवरेजसाठी वॅगनआर घेतली होती. आणि त्याचा जॉब असा होता की या जिल्ह्यामधून त्या जिल्ह्यामध्ये जायचं, त्या जिल्ह्यामधून त्या जिल्ह्यामध्ये जायचं, अशा प्रकारे त्याचा जॉब होता. प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन जिथे काम चालू आहे तिथे सर्वे करायचा, निरीक्षण करायचा, काम कसं चालू आहे, काय आहे, क्वालिटी कोणती आहे, कशा पद्धतीनं चालू आहे, असं काही निरीक्षण करायचं आणि त्याचा रिपोर्ट आपल्या ऑफिसमध्ये द्यायचा, असं त्याचं काम होतं. मग अशा कामामध्ये तो आठवड्यातून दोन तीन दिवस घराबाहेर जायचा आणि बाकीचे दिवस घरातच राहायचा. पण यावेळेस जेव्हा तो कामाविषयी कामाच्या निमित्ताने जाणार होता, यावेळेस तो घरी वापस येणार नव्हता हे त्याला माहीत नव्हतं. पण निघ निघतानीच त्याला थोडं अलग फील होऊ लागलं. म्हणजे आपल्याला असं वाटतं ना की आता आपल्यासोबत काहीतरी वाईट घडणार आहे, तर त्याच्या अगोदर आपल्याला थोडं फील अलगसं होतं, रोजच्यापेक्षा थोडं काही अलग. आणि अमोललासुद्धा असंच होऊ लागलं, रोजच्यापेक्षा थोडं काही अलग. त्याच्यापाशी एक लेटर येतं, त्या लेटरमध्ये सोलापूर जिल्ह्याचं नाव लिहिलेलं असतं आणि त्याचा रूट असा होता की अकोला, अकोल्यावरून वाशिम, वाशिमवरून हिंगोली, हिंगोलीवरून परभणी, परभणीवरून परळी, परळीवरून सोलापूर, अशा ठिकाणं करत करत त्याला जायचं होतं. तो संध्याकाळी सहाची तयारी करतो. त्याला वाटलं की संध्याकाळी सहा वाजता जर निघलो आपण तर डायरेक्ट सोलापूरमध्ये जाऊयात आणि तिथून मग सकाळी इकडे येता वेळेस ही सगळी गावं करून येऊयात, म्हणजे निवांत, असं त्याच्या मनामध्ये झालं. याच्या अगोदर तो मनामध्ये तसा कधीच विचार करत नव्हता. त्याला असं वाटायचं की जाता जाता सगळे गावं गिवं निपटून आपण जायचं नाही आणि सरळ यायचं. पण आज तो थोडे उलटे विचार करतो. आज येताना गाव करण्याचा प्रयत्न करतो, येताना हे जिल्हे करण्याचा प्रयत्न करतो. तर संध्याकाळी सहा वाजता आपले कपडे वगैरे बॅगमध्ये पॅक करून आपल्या वॅगनआरमध्ये टाकून अकोल्यामधून निघतो. अकोल्यामधून मेन रस्त्यावर निघण्यासाठी त्याला किमान वीस मिनिटाचा टाईम लागत होता. तर त्या वीस मिनिटामध्ये त्याचं डोकं काय माहीत कोण्या विचारामध्ये जातं, थोड्या अलगच विचारामध्ये जातं आणि गाडीमध्ये टेपचा व्हॅल्यूम थोडासा कमी करून हलके सॉफ्ट गाणे लावतो आणि अर्ध्या घंट्यामध्ये अकोल्याच्या बाहेर पडतो. पण जसा मोठा हायवे लागतो तसा त्याच्या टेपचा आवाज मोठा होतो, सगळ्या गोष्टी बाजूला ठेवतो आणि मस्त मजामध्ये गाडी स्पीडमध्ये आणतो आणि आपल्या कामाकडे निघतो.
रात्रीच्या साडे अकराच्या दरम्यान तो परळीवरून क्रॉस करतो. आता ते जे घाट आहे त्या घाटामध्ये गाडी काही जास्त स्पीडमध्ये नाही चालवता येत, थोडी हळूहळूच गाडी चालवावी लागते, कारण की स्पीडमध्ये जर गाडी असली तर त्या वाकड्या बिकड्या रस्त्यांना काढता येत नाही आणि गाडी कंट्रोल होत नाही, आणि जर गाडी कंट्रोल झाली नाही तर अपघात होण्याची शक्यता असते. तर अमोल त्या घाटामधून गाडी स्लो स्लो चालवायचा, पण रात्रीच्या अकरा बारा वाजता त्या घाटामध्ये जास्त काही वाहनं नसायचे. हां, कधी कधी एक दोन ट्रक यायचा, पण तो पण निघून जायचा आणि नॉर्मलचा रस्ता चालतोय तसं त्याला वाटायचं. त्या घाटांनी चालता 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 अचानक त्याची गाडी अशी घाडकर आदळली. आदळल्याच्या नंतर अमोलच्या अंगाला पाणी सुटलं. कदाचित अमोलला असं वाटलं की कोणी माणूस वगैरे तर नाही ना आला, कारण की अमोल त्याच्या धुंदीमध्ये होता. अमोलचे ते मोठे गाणे, त्या गाण्याच्या धुंदीमध्ये गाडी चालवणं आणि रस्त्यामध्ये एका ठिकाणावरून त्याने बियर पण घेतल्या होत्या. त्याला वाटलं की कदाचित आपल्याकडून काही चुकी झाली असेल, म्हणून अमोलने गाडी रस्त्याच्या काठाला उभी केली. गाडीच्या खाली उतरतो, मोबाईलची टॉर्च लावतो आणि ज्या जागेवर धाडकर असा थोडंसं आदळली गाडी त्या जागेवर जाऊन बघतो. बघतो तर काय, एक काळा ससा मरून पडलेला असतो. अमोलच्या गाडीने ताजा ताजा मेलेला असतो. अमोल त्या सशाकडे बघून थोडा रिलॅक्स होतो. अमोलला वाटलं की बाप रे बाप, बरं झालं हा ससाच आहे, या जागेवर जर एखादा माणूस असला असता तर आपलं काही खरं नसतं. अमोल त्या सशाला उचलतो आणि रोडच्या साईडला टाकून देतो. टाकून दिल्याच्या नंतर अमोल आपल्या गाडीकडे येतो. गाडीचा गेट खोलतो. गाडीमध्ये जेच बसतात की त्याला मागून आवाज येतो, अरे वा, आज तर ताजं ताजं मांस खायला भेटल. अरे धन्यवाद र पोरा, तुझ्यामुळं आज मला ससा खायला भेटल. अमोलच्या कानावर असे आवाज पडताच अमोल गाडीत बसणारच की मागे वळून बघतो. बघतो तर काय, एका रोडच्या काठाला एक घोंगडी घेऊन, अंगावर शाल घेऊन एक म्हातारं उभा आहे. पांढरं शुभ्र धोतर, त्या धोतराचा एक कोपरा हातामध्ये पकडलेला, अंगामध्ये ती बनेल असते ना, इथं खिसा असतो ती टाईपची, तशी बनेल, पांढरी शुभ्र दाढी, पांढऱ्या शुभ्र मिशा आणि ते आपण खंदाट, मिशांचे आकडे पडलेले, डोक्यावर पांढरे शुभ्र केस आणि नजर अशी छोटीशी होती, पण अशी वाटत होती की जशी खतरनाक जवान नजर आणि एकदम टाईट. त्याने हातामध्ये त्या सशाचे कान धरून सशाला उचललेलं होतं आणि त्याच्याकडे बघत स्मित हास्य देऊन तो अमोलला असं बोलायचा, आर पोरा, धन्यवाद र धन्यवाद, तुझ्यामुळं मला आज मांस खायला भेटल, ते बी सशाचं. खूप दिवस झाले र मी असं कोणतं ससं खाल्लं नाही, तुझे खूप खूप आभार बरं का. तो म्हातारा याला नेहमी हे बोलायचा. एकदा दोनदा बोलला, पण अमोलने त्याच्या बोलण्याकडे लक्ष दिलं नाही. अमोलचं लक्ष होतं ते याच्याकडंच की मी उतरलो, ससं उचललं, रस्त्याच्या कडेला टाकलं, गाडीपर्यंत येवस्तोर त्या जागेवर कोणी नव्हतं. मग अचानक हा म्हातारा प्रगटला कुठून? अमोलला खूप जास्त आश्चर्य होऊ लागलं, कारण की तो म्हातारा आलताच त्या प्रकारे तिथे. पण अमोलला राहवलं नाही. अमोलने त्या म्हाताऱ्याला विचारलंच, अ बाबा, मी गाडीच्या खाली उतरलो, ते ससं उचललं आणि रोडच्या काठाला टाकलं, तोपर्यंत तुम्ही नव्हतं, तुम्ही आले कुठून? म्हणजे असं नाही विचारत मी की तुम्ही का आले म्हणून, फक्त म्हणजे कुणीकडून आले तुम्ही, फक्त एवढं थोडंसं कन्फर्मेशन. इतकं बोलताच तो म्हातारा अमोलला बोलतो, <laughs> अरे पोरा, ते सगळं सोड की र, मला तू सांग, तू ससं किती दिवसाच्या अगोदर खाल्लं होतं? खाल्लं नसेल तर ना मी तुला सांगतो, चाल आपल्या फार्म हाऊसला चाल, मी तुला चांगली भाजी करून खायला घालीन. आणि राहिला प्रश्न माझा, मी कुणी कोण आलो ते, नको घेऊ जास्त टेन्शन, विचार नको करू, मी काय भूत वगैरे नाहीये. तुझ्या पाठीमागं बघ, थोडे थोडे लाईट दिसतील तुला, तिथे एक फार्म हाऊस आहे, मी तिथूनच आलो होतो इकडे, बघ बघ कन्फर्मेशन कर. त्या म्हाताऱ्याने इतकं बोलताच अमोल आपल्या पाठीमागे पटकन वळवतो. वळल्याच्या नंतर ध्यान धरून बघतो, थोड्या झाडाचा पाला असा वाऱ्याने हलू लागला आणि थोडासा अंतर होऊ लागलं आणि येऊ लागलं. त्याच्यामध्ये दोन लाईट दिसले. ते दोन लाईटं बघितल्याच्या नंतर तिथे एक फार्म हाऊस दिसलं, एक गोल्डन हाऊस म्हणलं तरी चालेल, एक सुंदर हाऊस निसर्गमय वातावरणामध्ये. तर अमोलला वाटलं की हां, कदाचित हा इथून आला असेल आणि हा बोलतोय तर आलाच असेल, कारण की तिथे हाऊस आहे. मग तो म्हातारा अमोलला म्हणू लागला की चाल तुला खाऊ घालतो, चाल तुला खाऊ घालतो, विनंती करू लागला, कळकळीची विनंती करू लागला की जणू की बाबा आपलं कोणी स्वतःचा माणूस म्हणतंय, चालणार आहे बाबा, जरासा जेव ना, अरे चाल चाल, तुझ्यामुळं भेटलं यार, जेवायला काय हरकत आहे आपल्याला, अशा टाईपचं. पण अमोल त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करू लागला आणि नाही नाही बोलू लागला.
अमोल पटकन आपल्या गाडीमध्ये बसतो, गाडी स्टार्ट करतो. गाडी स्टार्ट केल्याच्या नंतर थोड्या अंतरावर जाते, म्हणजे पाच सहा पावलावर गाडी जाते की झटके देत गाडीसुद्धा बंद पडते. गाडी बंद पडल्याच्या नंतर अमोल दोन तीन वेळेस गाडी स्टार्ट करण्याचा प्रयत्न करतो, पण गाडी काय स्टार्ट होत नाही. अमोल गाडीच्या खाली उतरतो. गाडीच्या खाली उतरल्याच्या नंतर आपल्या गाडीचं बोनट खोलतो, काय प्रॉब्लेम आहे काय नाही ते बघतो, पण अमोलला काहीही समजत नाही, गाडी चालूच होत नाही. त्यामुळे अमोल जोरात त्या गाडीचं बोनट खाली आपटतो आणि डोक्याला हात लावून बसतो. तो म्हातारा पुन्हा अमोलजवळ येतो आणि म्हणतो, पोरा गाडी बंद पडली आहे का? अरे जाऊ दे की, आपलं इथंच फार्म हाऊस आहे, आपण दोघंजण गाडी तिथं नेऊ ढकलत. नेल्याच्या नंतर तू रात्री राहा, आराम कर, सकाळी वाटलंच तर बेगीनं निघून जा. आणि रे पण ना तुझ्यामुळं ससं भेटलंय आपल्याला खायला, मस्त पाहुणचार सुद्धा होईल. आता त्या म्हाताऱ्याचा असा आग्रह ऐकून अमोलला थोडं वाटलं की यार कुणीतरी आपली काळजी करतंय, आता एवढ्या रात्री गाडी चालू नाही झाली तर मी करू तरी काय. मग अमोल म्हणतो की ठीक ठीक आहे बाबा, आपण जाऊयात, पण गाडी न्यावं कशी? की लगेच तो म्हातारा म्हणतो, <laughs> अरे तुझी गाडी एवढीशी, आपण दोघं अलगद ढकलत नेऊया तिला. दोघे जणे गाडी ढकलत फार्म हाऊसकडे नेतात. फार्म हाऊसचं गेट ओपन करतात, गाडी मधात लावतात एका कोपऱ्यामध्ये आणि दोघेही जण फार्म हाऊसमध्ये एंटर करतात. फार्म हाऊसचा जो दरवाजा असतो तो म्हातारा ओपन करतो. तो दरवाजा ओपन करताच त्या दरवाजाचा आवाज असा असा होतो. असा आल्याच्या नंतर फार्म हाऊसमध्ये जातात. तो म्हातारा आपल्या हातात तो ससा घेऊन अमोलला बोलतो, बाळा एक काम कर तू, तू ना इकडे बाथरूम आहे, जाऊन थोडासा फ्रेश हो. मी काय करतो, सशाची थोडी भाजी खाटाम खुटूम करतो आणि तुला खायला बोलवतो, ठीक आहे? तू तोपर्यंत इकडे बाथरूममध्ये फ्रेश हो, फ्रेश झालं की या खुर्चीवर येऊन बस. इतका बोलून तो म्हातारा किचनमध्ये जातो. किचनमध्ये गेल्याच्या नंतर अमोलला वाटलं की यार आपली थोडी चुकी झाली, कारण की आपण म्हाताऱ्याला विचारलंच नाही की बाबा मी झोपू कुठं, राहू कुठं, कारण की माझं सामान तिथं ठेवलं असतं आणि सामान ठेवल्याच्या नंतर फ्रेश व्हायला गेलो असतो. आता सामान इथं ठेवून मी फ्रेश व्हायला जाऊ तरी कसा, असा विचार करताच अमोल थोडासा उठला. उठल्याच्या नंतर त्याच्या कानावर हळूहळू काही आवाज येऊ लागले, जसे की एका बाईचे आणि एका माणसाचे, आणि ते आवाज वरच्या रूममधून येऊ लागले. अमोल थोडा लक्ष देतो पण त्याला दुर्लक्ष करतो. अमोलला असं वाटतं की बाबा हां, आपल्याशिवाय तर दुसरं पण कोणीतरी आहे.
हे विचार करून अमोल थोडा शांत होतो. शांत झाल्याच्यानंतर आपलं सामान त्या खुर्चीपाशी ठेवतो. खुर्चीपाशी ठेवल्याच्यानंतर बाथरूममध्ये जातो. बाथरूममध्ये गेल्याच्यानंतर फ्रेश होतो. फ्रेश झाल्याच्यानंतर बाहेर येतो. बाहेर येतो, बराच वेळ थांबतो, पण तो म्हातारा काय बाहेर येत नाही. मग हा अमोल थोडासा कन्फ्यूज होतो की बघावं तरी इतके वेळ का लागतोय, म्हातारा एकदा पण बाहेर आला नाही, एकदा मदत गेला तर. अमोल त्या किचनमध्ये जातो, बघतो तर किचनमध्ये कुणीच नव्हतं. आता अमोल किचनला बघून थोडा कन्फ्यूज झाला की किचनला दुसरा कोणता दरवाजा नाही आहे आणि किचनमध्ये म्हातारा तर माझ्यासमोर गेलता आणि हा गेला कुठे? हां, कदाचित मी बाथरूमला गेला असताना तो बाहेर येऊन कुठंतरी गेला असेल. मग आता ते कन्फर्मेशन करायचं कसं? अमोलच्या कानावर बाथरूमला जाण्याच्या अगोदर काही आवाज पडले होते वरच्या रूममधून. अमोलला वाटलं की वरच्या रूममध्ये जाऊन त्या रूममधल्या माणसांना विचारावं तरी की बाबा ते बाबा होते, ते बाबा गेले कुठं? मग अमोल वरच्या रूमकडे जाण्याचा रस्ता बघू लागला. तर त्याच्या नजरेमध्ये पडतात की उजव्या बाजूला शिड्या होत्या, पूर्ण सागवानाच्या बनलेल्या. त्या शिड्यावरून अमोल थोडा थोडा वर जात जात त्या फार्म हाऊसकडे बघू लागला. वर एक झुंबर होतं जे चमकत होतं. आजूबाजूला जे लाईट लावलेली होती असे वाटत होते की ते कंदिलामध्ये लाईट लावलेली आहेत. खूप सुंदर, अतिशय सुंदर ते फार्म हाऊस होतं. अमोल वर गेला. वर गेल्याच्या नंतर दरवाजा वाजवणार की अमोलच्या नजरेमध्ये आलं की दरवाजा तर पहिलेच ओपन आहे, चार बोटं खिंड दरवाजामध्ये ऑलरेडी आहे, तरी पण अमोल डायरेक्ट घुसण्याचा प्रयत्न करत नाही. अमोल दरवाजा दरवाजा खटखटवतो. दरवाजा खटखटवल्याच्या नंतर आतून काही रिस्पॉन्स भेटत नाही. अमोल विचारतो, कुणी आहे का? हॅलो, अहो मी किती वेळ झाले इथं थांबलेला आहे आणि माझ्यासोबत एक बाबा आले होते, ते म्हटले की रात्रभर इथे थांबा, पण मी त्यांना विचारायचंच विसरलो की रूम वगैरे कुठं आहे काय आहे, प्लीज तुम्ही मला त्या बाबांचा पत्ता वगैरे सांगता का, म्हणजे तुम्हाला काही आयडिया आहे का की बाबा नेमके गेले कुठं आहेत ते? अमोल इतका बोलतो तरीसुद्धा त्या रूममधून अमोलला काहीही प्रतिसाद भेटत नाही. मग अमोल न राहता तो दरवाजा ढकलतो. दरवाजा ढकलतो तर रूममध्ये पूर्ण अंधार होता. अंधार असल्यामुळे अमोलच्या मनात थोडंसं काळं उमटलं की आत्ताच पंधरा मिनिटाच्या अगोदर या रूममधून आवाज येत होते आणि अचानक असा अंधार झाला कसा? अमोलने गेस्ट केला की त्या बाबा दरवाजाच्या पाठीमागे बोर्ड असू शकतो, त्याची लाईट तरी टाकून बघावं आपण.
अमोल त्याचे लाईटे टाकतो त्या रूममधले, पण लाईट काही लागत नाहीत. लाईट न लागल्यामुळे अमोलच्या डोक्यामध्ये येतं की अरे यार, आपल्यापाशी मोबाईल आहे, मोबाईलची टॉर्च लावून बघूयात. मग अमोल आपल्या मोबाईलची टॉर्च लावतो आणि सगळ्या कोपऱ्यांमध्ये बघण्याचा प्रयत्न करतो, सगळ्या रूममध्ये, पण त्याला काहीही दिसत नाही. मग अमोल त्या रूमचा दरवाजा लावणारच की त्याची नजर भिताडावरच्या फोटोवर पडते. आता त्या भिताडावरच्या फोटोला बघितल्याच्या नंतर अमोलच्या अंगावर काटा उमळतो, अंगावरचे केस सगळे उभे राहतात, अमोलच्या काळजाचे ठोके थाड थाड वाढायला लागतात. अमोलचे जे डोळे होते ते आता मोठे झाले होते आणि त्याच्या कपाळावरून घामाचा वगळ येत होता. अमोलने त्या भिताडाला लटकलेला फोटो बघितला. तो फोटो त्याच म्हाताऱ्याचा होता. त्याच्या खाली त्याचा मृत्यू दिनांक लिहिलेला होता आणि फोटोवर हार लावलेला होता. अमोल बघताच दोन तीन सेकंद तिथं स्तब्ध राहिला. अमोलने मोबाईल पटकन आपल्या खिशात ठेवला आणि तिथून पळण्यास पळ काढला. जेच अमोल मागे वळला तर बघतो तर काय, जे फार्म हाऊस एकदम दिसायला सुंदर होतं, त्याचे ते झुंबर, त्याचे जे कंदील, ते पूर्णपणे खंडरमध्ये परिवर्तन झालं होतं. झुंबर अर्ध तुटलेलं होतं, कंदील सगळे फुटलेले होते आणि ज्या जिन्याहून, ज्या पायऱ्यावरून अमोल वर आला होता, निव्वळ सागवानाच्या पायऱ्या त्या पूर्णपणे तुटलेल्या होत्या, बिखरलेल्या होत्या. अमोल पुन्हा मागं वळतो. ज्या रूममध्ये तो आत्ताच डोकावून बघितलं होतं त्या रूममध्ये इतकं जाळं झालं होतं की जणू पंचवीस पन्नास वर्ष झाले त्या जाळ्याला कोणी साफच केलं नाही. अमोल इकडे तिकडे बघून खूप घाबरला. आता खाली जाण्यासाठी रस्ता भेटत नव्हता. अमोलने देवाचं नाव घेतलं आणि वरून खाली उडी टाकली. कसाबसा सावरला, उठला आणि त्या फार्म हाऊसच्या दरवाजाकडे पळत सुटला. जेच दरवाजा उघडला आणि थोडासा पुढे गेला तर त्याच्यासमोर एक बाई आली. बाई आल्याच्यानंतर अमोल त्या बाईकडे बघतच राहिला. त्याची जी पूर्ण भीती होती ती एका सेकंदामध्ये नाहीसा झाली, कारण की बाई होतीच तशी. तिचे ते पानेदार डोळे, तिचा तो गोरा रंग, गोल मटोल चेहरा, लांब लांब केस, तिचे ते होठ जणू की फुलाची पाकळीच आणि अंगावर घातलेली ती लाल साडी. तिचं शरीर एकदम नाजूक. तिच्याकडे कुणा जरी बघितलं तरीही तो माणूस स्तब्धच राहील. तिचे डोळे अमोलला बोलत होते, अशा नजरेने बघत होते की अमोलने आत्ता आपला जीव काढून तिच्या हातामध्ये द्यावा, तिच्यासाठी अमोलने काहीही करावं, अशी ती मुलगी होती, एकदम इनोसेंट. ती मुलगी अमोलच्या समोर उभी राहिल्याच्या नंतर अमोल स्तब्ध राहिला आणि एकसारखा त्या मुलीकडे बघू लागला.
तेवढ्यात ती मुलगी बोलली, अहो तुम्ही असं का बघताय आणि तुम्ही इतक्या गडबडीनं जाताय कुठं? त्या मुलीनं इतकं बोलताच, त्या बाईनं इतकं बोलताच अमोल खरबळला आणि झटकर जागे राहिला आणि बोलला, अहो अहो ते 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 फार्म हाऊस आहे ना, ते पूर्ण भूताचं आहे हो. अहो मी सुरुवातीला गेलतो ना तर तिथे सगळं काही चांगलं होतं आणि आता बघितलं तर सगळं खंडर झालेलं आहे. एक म्हातारा माझ्यासोबत आलेला होता, तो म्हातारा जिवंत होता, जिवंत मला बोलला चालला, मी त्याला ससा पण दिला, माझ्या गाडीने मेलेला. आणि मधा जाऊन बघतो तर काय, तो म्हातारा कधीचा मेलेला आहे. हो मी खूप भिलो, त्यामुळे मी असा पळत सुटलोय. आणि तुम्ही इथे काय करताय? नका नका नका, इथे इकडे नका जाऊ, चला चला आपण इकडून जाऊ, इथं राहणं बरोबर नाही. इतकं अमोल त्या बाईला बोलला. जे काय घडलं ते सगळं अमोलने त्या बाईला सांगितलं. पण बाई एकसारखी त्याच्याकडे बघतच होती. अमोल कन्फ्यूज झाला, अरे इतकं सगळं बोलतोय तरीही बाई बोलते, बोलत नाही काही. अमोल तिला म्हणतोय, काय झालं, मी इतकं बोलतोय, खोटं बोलतोय, खोटं बोलतोय मी, बघा ना. अमोल जसा मागे फिरतो, अमोल पुन्हा शॉक, कारण की जसं याने पहिले पाहिलं होतं फार्म हाऊसमध्ये येता वेळेस सेम तसं फार्म हाऊस होतं. आता असं बघितल्याच्या नंतर ती बाई अमोलला म्हणते, तुम्ही ना थकले असाल बाबा खूप, त्यामुळे ना तुम्हाला असं काहीसुद्धा दिसते, चला आराम करा तुम्ही. आणि जो म्हातारा तुम्हा तुमच्यापाशी आला होता ना, त्या म्हाताऱ्याने तुम्हाला इथं आणलेलं आहे, तो माझा बाबा आहे हो, भिण्याचं काही काम नाही, अशी ती बाई अमोलला बोलली. आणि मग दोघेही जण त्या फार्म हाऊसमध्ये आले. अमोलला तिला खरं पटवून द्यायचं होतं की बाबा बघ, त्या रूममध्ये त्या म्हाताऱ्याचा फोटो आहे आणि त्याच्यावर हार घातलेला आहे. अमोल तिला नाही नाही बोलू लागला. अमोलने तिला आता खरं दाखवण्याचा ठाणलं की आता तुला मी खरं दाखवतो, तुम्ही चला माझ्यासोबत. अमोल आणि ती फार्म हाऊसमध्ये गेली. फार्म हाऊस गेल्याच्या नंतर अमोल तातडीने त्याच पायऱ्यावरून पुन्हा वर गेला. पुन्हा वर गेल्याच्या नंतर अमोल त्या रूममध्ये गेला. रूमचा दरवाजा उघडतो, आपल्या मोबाईलची टॉर्च लावतो आणि त्या फोटोला दाखवतो. फोटोला दाखवल्याच्या नंतर फोटो त्याच जागेवर होता, हार घातलेला होता आणि अमोलच्या पाठीमागं बाई होती. अमोल बघतो, बघा खोटं आहे का खरं आहे, बघा खोटं आहे का खरं आहे, खरं आहे ना, आहे ना मेलेला मृत्यू. ती बाई अमोलकड स्मित हास्य देऊ लागली. तेवढ्यात अमोलच्या कानावर एका कोपऱ्यामध्ये काहीतरी करच कचच कचच खाण्याचा आवाज येतो. अमोल हळूवार आपल्या मोबाईलची टॉर्च त्या कोपऱ्यामध्ये दाबतो. दाबताच काय, अमोल पुन्हा शॉक होतो. पुन्हा अमोल पागलसारखा झाला. पुन्हा त्याच्या दिमाग हलला. पुन्हा त्याच्या अंगावर काटे आले. पुन्हा घाम सुटायला लागला. कारण की जो म्हातारा अमोलला घेऊन या फार्म हाऊसमध्ये आला होता तोच म्हातारा ते मेलेलं सच्चं कच्चं खात होता.
बिन काताड काढतात तसंच एखाद्या जनावरासारखं. आणि अमोलने त्याच्याकडे टॉर्च बघून बघितलं की तो म्हातारा सुद्धा अमोलकडे बघू लागला. अमोलने त्या म्हाताऱ्याकडे बघितलं आणि त्या बाईकडे बघितलं. बाई त्या म्हाताऱ्याकडे बघू लागली, अलगदपणाने स्मितहास्य देऊ लागली. म्हातारासुद्धा हसू लागला आणि खाण्यास सुरुवात केली आणि अमोलचा पायाखालची जमीन सरकली. अमोलने हळूहळू आपली टॉर्च थोडी वर केली. वर बघतो तर काय, अजून एक शॉक. त्याच बाईचा फोटो त्या भितडावर टांगलेला होता आणि तिच्या खालीसुद्धा तिचा मृत्यू दिनांक लिहिलेला होता. आता एवढं बघताच अमोल मागं फिरला. मागं फिरल्याच्या नंतर त्या रूमचा दरवाजा खट्ट कर लागला. लागल्याच्या नंतर जेवढी बाई सुंदर होती तेवढीच घाण दिसू लागली. तिचं ते गोलमटोल चेहरा सडला, साडी पूर्ण मळाली, तिचे ते पांढरे डोळे एकदम पांढरे शुभ्र झाले होते. वास येऊ लागला त्या बाईच्या अंगावर. आता अमोलला कळून चुकलं की आता आपलं काही खरं नाही, आपण वाचणारच नाही. अमोल त्या जागेवर जोरात चिरकला आणि तो तिथे संपला. तर मित्रांनो, कथा जर चांगली वाटली असेल तर कथेला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कथा पूर्णपणे काल्पनिक आहे, हिला वास्तविकताशी काहीही जोडू नका प्लीज. मनोरंजनासाठी आहे हो, सांगू सांगू थकलो यार. आणि जर तुमची कथा, तुमचा अनुभव असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये ईमेल I डीसुद्धा दिलेली आहे आणि माझ्या इंस्टाग्रामचं अकाउंटसुद्धा दिलेलं आहे. ज्याला ईमेल I D पाठवता येत नाही तो इंस्टाग्रामवरचा मला मेसेज करा, त्यांची स्टोरी शेअर करा आणि ज्याला ईमेल I D पाठवता येते ते ईमेल I डीवर मला त्यांची स्टोरी शेअर करा. चला.